श्री स्वामी समर्थ. गरीबाला केलेलं दान आणि सद्गुरू स्वामींचं मनात असलेलं नाव कधीच वाया जात नाही. ते कुठल्या ना कुठल्या रूपामध्ये तुम्हाला मिळते. फक्त आपल्याला हवा आहे तो धीर, संयम. वेळेच्या आधी काहीच मिळत नाही. नशीब बदलते फक्त आणि फक्त स्वामींच्या नामस्मरणाने. तुमचा विश्वास स्वामींवर असेल तर श्री स्वामी समर्थ लिहायला मात्र विसरू नका. तुम्ही जितक्या वेळा श्री स्वामी समर्थ लिहाल तितके स्वामी तुम्हाला सांभाळतील व तुमच्या समस्या दूर करतील. तर स्वामींच्या नावाने आजच्या या व्हिडिओला सुरुवात करते. आपले जीवन बदलायचं असेल तर, जीवनात आनंद हवा असेल तर हा संदेश शेवटपर्यंत ऐका. स्वामी भक्तांनो, तुमच्यासमोर 3 अंक आहेत आणि त्यापैकी एक तुम्हाला निवडायचा आहे. जाणून घ्या की तुमच्यासाठी स्वामी काय सांगत आहेत. हा संदेश त्या भक्तांसाठी ज्यांनी 109 नंबर निवडला आहे त्यांच्यासाठी स्वामी काय सांगत आहेत. स्वामी म्हणतात, अरे बाळा, तुझ्यामधील बदल हे तुलाच घडवून आणायचे आहेत. ते इतरांना बघून तुझ्यामध्ये आपोआप घडणार नाहीत. त्यामुळे तू स्वतःची तुलना कोणाशी करत आहेस ते एकदा निरखून बघ. कारण खूप वेळा तू तुझी तुलना इतरांशी करतोस, पण तू हे बघतोस का की ती व्यक्ती चांगली आहे का, की योग्य आहे का, की ती चुकीचीसुद्धा असू शकते. आणि तुझी तुलना मुळात तू वाईट व्यक्तीशी करत आहेस. आता तू तुझी तुलना करणे थांबव. प्रत्येकाचे कर्म हे वेगळे असते आणि प्रत्येकाच्या कर्माचे फळसुद्धा वेगळे असते. प्रत्येकाचे भविष्य वेगळे असते. जरीही रास एक असली तरीही प्रत्येकाला प्रत्येकाच्या कर्माने आणि प्रत्येकाच्या योग्यतेप्रमाणे फळ मिळते. स्वामी म्हणतात, स्वतःला त्रास करून घेऊ नकोस. यांनी त्रास फक्त आणि फक्त तुलाच होणार आहे. आता बघूया 108 नंबर. स्वामी अशा भक्तांना सांगत आहेत की ज्याचे कर्म चांगले असतात ना, तो कधीच संपत नाही. तुला वाटत असेल की स्वामींचं माझ्याकडे लक्ष नाही, पण माझे प्रत्येकावर बारीक नजर असते. मी बारीक नजर ठेवून प्रत्येकावर असतो. तुझ्या परिस्थितीला तू कधीही दोष देऊ नकोस, कारण तुझ्यासारखी परिस्थिती कोणाचं तरी स्वप्न असू शकते. तुझ्यासारखी परिस्थिती इतरांची नसू शकते. जी परिस्थिती आहे त्यांना समोरं जाणं शिका. जेवढे प्रयत्न तुम्ही जास्त करणार आहात तेवढे मोठे यश तुला मिळणार आहे. मग हे दुःख करून काहीही होत नाही. एखादा प्रयत्न करून तर बघ. जोपर्यंत तू जिंकत नाहीस तू सर्व आमच्यावर सोडून दे. तुझे प्रयत्न चालू ठेव. प्रयत्न प्रामाणिकपणे कर, मग बघ तुझा विजय निश्चित आहे. आता बघूया ज्यांनी 107 नंबर निवडला आहे. स्वामी म्हणतात, अरे या विश्वामध्ये तुझे कोणीही असू दे किंवा नसू दे, तू तुझ्या पंखात कायम भरारी ठेव. तुझाही एक दिवस बदलेल. तुझीही चांगली वेळ ही येईल.
तुझा तू फक्त स्वतःवर विश्वास ठेव. अडचणीच्या काळात कितीही मोठे संकट आलेत तरीही भिवू नकोस, आम्ही तुझ्या पाठीशी आहोत. मग चिंता सोड आणि चिंतन कर. तुला कसलीही भीती वाटत आहे का? मार्ग मिळत नाही का? तर तुझा निर्णय चुकला असेल किंवा निर्णय घेता येत नसेल, मनात खूप प्रश्न आहेत, तर बाळा डोळे बंद कर आणि आमचे नामस्मरण कर. बघ तुझ्या आयुष्यातील झालेले गोंधळ मी वाऱ्यासारखे दूर करतो की नाही ते बघ. अरे बाळा, आम्ही तर तुला प्रत्येक वेळेला सांगतो की आमचे चिंतन कर, तू भिवू नकोस, तुझे सर्व संकट दुःख मी दूर करेल. पण तुझा आमच्यावर विश्वास नाही आणि आलेला प्रत्येक संदेश ऑनलाईन समजून तुम्ही मध्येच सोडून देता. अरे बाळा, संदेशाच्या माध्यमातून का होईना पण आम्ही तुला मार्गदर्शन करत असतो आणि त्या मार्गदर्शनाकडे तुमचे लक्ष नसते आणि मग नंतर बोलता की स्वामी आमची इच्छा का पूर्ण होत नाही. अरे बाळा, तू विश्वास ठेव, मी तुझे सदैव रक्षण करील, तुझ्या पाठीशी राहील. स्वामी म्हणतात, अरे बाळा, जो कोणी आमचा हात धरतो ना त्याचं पूर्ण योगक्षम आम्ही चालवतो, त्याच्यावर कुठलंही संकट येऊ देत नाही. प्रत्येक संकटात आम्ही त्याच्यासोबत असतो. मग भीती कशाला? विश्वास ठेवा आणि भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. हे वाक्य मात्र लक्षात ठेवा की अशक्य ही शक्य करतील स्वामी. श्री स्वामी समर्थ. तुमचा स्वामी शक्तीवर विश्वास असेल, स्वामी आपल्या पाठीशी आहेत, तर हा संदेश 3 लोकांना शेअर करा. तुमचे आनंदाचे दिवस येतील. मी आहे ना पाठीशी. सहमत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून लाईक करा व शेअर करा. स्वामी तुमचे व तुमच्या परिवाराचे सदैव रक्षण करो, तुमच्या इच्छा पूर्ण करो, ही स्वामीचरणी प्रार्थना. भेटूया नवीन संदेशासोबत. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.